तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आता लाटपाण्यामध्ये बसलेलो आहे. तर खूप वरती आलेलो आहे. तर मी आणि Ashish यांना खूप भीती वाटते आहे आणि आजूबाजूला खूप सारी गर्दी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा खाली इकडे तिकडे किती माणसं जमा झालेली आहेत. आणि आळंदीची जत्रा म्हणजे खूप मोठी असते. त्यानंतर आमचा मित्र परिवार आम्ही बसलो आहे ड्रॅगनमध्ये. तर ड्रॅगनमध्ये खूप भीती वाटते, तरी आम्ही सेल्फी घेत आहेत. तरी बघू शकता आम्ही ते मामा हसतंय. आणि आम्ही सेल्फी घेतल्यानंतर खूप पण हलायला लागतं नाही का तो ड्रॅगन. तर त्यानंतर मी फोन ठेवून देतो कशी पब्लिक. आणि त्यानंतर बघा की ड्रॅगन हा कसा लांबून दिसतो. तर ड्रॅगन हा खूप भारी दिसतो, पण त्यामध्ये गेल्यानंतर एवढी भीती वाटते ना तर सांगताच सोय नाही. तर आता आम्ही आम्ही खूप बसून बसून थकलोय. तर आता आमची खालचं पोट वरी आलंय, तर आम्ही निघालेलो आहेत आता घराकडे. तर यानंतरचा ब्लॉग पुढे बघायला भेटेल. तरी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.